मुजरा करतो. आपल्याला नमस्कार, जय महाराष्ट्र. आजच्या मिशन 48 शिवसंकल्प अभियानाला उपस्थित उद्योगमंत्री उदय सामंतजी, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरजी, आमदार रवींद्र फाटकजी, किरण सामंतजी, संजय मोरे, मीनाताई कांबळे, ज्योतिताई वाघमारे, शीतल म्हात्रे, तृष्णा विश्वासराव, सदानंद चव्हाण, अशोक दळवी, राहुल पंडित, शशिकांत चव्हाण, संजय आंग्रे, वर्षा कुडाळकर, शिल्पा सुर्वे, प्राध्यापक ढवळ सर, मंचावरील सर्व मान्यवर, भरपूर लोक आहेत व्यासपीठावर आणि उपस्थित सर्व शिवसैनिक बांधव, भगिनी, माता आणि पत्रकार मित्रांनो, म्हणजे हा शिवसंकल्प अभियान हा कार्यकर्त्यांचा मेळावा आहे आणि आपापल्या भागातून हे कार्यकर्ते शिवसेनेचं काम करतायत. उदयजी, हे एवढे कार्यकर्ते जेव्हा निवडणुकीमध्ये जो कोणी आपला उमेदवार असेल महायुतीचा त्याचा जेव्हा प्रचार करतील तेव्हा समोरच्या विरोधी पक्षाचं सगळं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून यानंतर जाहीर सभाही होतील. पक्षाच्या, आपल्या मित्र पक्षाच्या, महायुतीच्या, मला वाटतं 14 तारखेला जिल्हा पातळीवर आपल्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांचे मेळावे होत आहेत. म्हणजे 1.5 वर्ष आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने हे आपलं सरकार स्थापन झाल्यानंतर अनेक भागात, संपूर्ण राज्यामध्ये अनेक दौरे मी केले, अनेक भूमिपूजन, लोकार्पण करत असताना अनेक नवीन नवीन प्रकल्पांचे शुभारंभ केले.
आणि त्यामुळे मला सगळेच लोक आपले पक्षाचे, संघटनेचे नेते, उपनेते, मंत्री मला सांगत होते की आपल्याला शिवसेना संघटना आणि शिवसेनेसाठी देखील आपल्याला वेळ दिला पाहिजे. आपल्याला माहीत आहे, मी जेव्हापासून मुख्यमंत्री झालो तेव्हापासून पायाला भिंगरी लावून या महाराष्ट्रातच नाही तर या महाराष्ट्राच्या बाहेर देखील प्रत्येक कार्यक्रमाला, इतर आपल्या मित्र पक्षाच्या निवडणुकांना देखील मला जावं लागत होतं. आणि म्हणून आज मला खूप आनंद आहे, मला समाधान आहे की या कोकणानं, या कोकणी माणसानं बाळासाहेबांवर जीवापाड प्रेम केलं, शिवसेनेवर जीवापाड प्रेम केलं. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा तर त्याच्यामध्ये सगळ्यात अग्रेसर आहे. आणि म्हणून आज आपल्याला ज्यांनी बाळासाहेबांवर, शिवसेनेवर प्रेम केलं त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी मला मिळाली आहे, याचं फार मोठं समाधान मला आज आहे. आणि म्हणून आज या निमित्ताने कोकणवासियांचं दर्शन देखील या ठिकाणी होतंय. पार्श्वभूमी राजकीय असेल, आमदार, खासदार, मंत्री त्यांनीच पद भूषवायची असा करार आहे का? आणि म्हणून तुम्ही विचार करा, हे तुमचं सरकार आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि तुमच्यातलाच एक जमिनीवरचा माणूस, कार्यकर्ता हा या राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे. आणि म्हणून तुमच्यासाठी मंत्रालय सदैव उघडा आहे. हा एकनाथ शिंदे कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होता, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. कारण मी कार्यकर्त्याचं दुःख पाहिलंय, जवळून पाहिलंय आणि म्हणून या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी या आयुष्यातलं, प्रत्येक आयुष्यातला माझ्या क्षण, आमचे मंत्री, आमचे पदाधिकारी, हे सगळे लोक आपल्याला न्याय देण्यासाठी काम करतील. आणि कोकणाचा विकास जो आहे, हा कोकणाचा विकास जो थांबलेला आहे, राहिलेला आहे, मागे पडलेला आहे, हा पुन्हा एकदा हे कोकण नंबर 1 ला आणण्यासाठी आपलं सरकार पूर्ण प्रयत्न करेल, ही खात्री आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.